जय भोले ग्रुप तराळा तर्फे कावड यात्रा उत्साहात, भाईजी महाराज संस्थान येथून प्रस्थान, भूर कुंड येथून जल आणण्याकरिता दरवर्षी कावड यात्रेचे आयोजन, भर पावसात शिवभक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला. मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम तराळा येथे दिनांक अठरा रोजी श्री संत भाईजी महाराज संस्थान येथून जय भोले यांची पूजा अर्चना करून कावड यात्रेला सुरुवात झाली. मराठी महिन्यात श्रावण मास चालू आहे. श्रावण मासच्या चौथ्या सोमवारी सकाळी आठ वाजतापासून शिवभक्त थाळा येथील भगवान शंकराचे विविध भजन करून भूरकुंड येथून जल आणण्याकरिता जात असतात. खांद्यावर कावड, मनात शिवभक्ती आणि ओठांवर हर हर महादेवांचा गजर अस हे दृश्य प्रत्येकाला अभिमान वाटणारा असतं. तराळा येथील जय भोले ग्रुप तर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण बाळ महाकाल, महादेव, गणेश व पार्वती, हनुमान, राम, लक्ष्मण, सीता वेशभूषा करण्यात आली होती. अत्यंत शांततेत साध्या पद्धतीनेही कावड यात्रा महोत्सव अत्यंत भक्ती भावाने साजरा होत असतो. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.